जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? जर तुम्ही कारागृहामध्ये फॉर्म भरला असेल तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. जे पुणे कारागृह आहे त्यांचं हॉल तिकीट आलेले आहे, तेच हॉल तिकीट मी तुम्हाला दाखवणार आहे सर्व माहिती आणि काय सोबत घेऊन जायचं आहे तुम्हाला, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे, फोटो वगैरे सर्व माहिती या तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तोपर्यंत शेवटपर्यंत राहा. आणि विशेषमध्ये बघा, शारीरिक मोजमाप तारीख हे तुम्हाला दिसतच असेल स्क्रीनवर. तर हे हॉल तिकीट आलेलं आहे अशा प्रकारे. शारीरिक मोजमापासाठी उपस्थित वेळ 5, सकाळी 5 पासून स्टार्ट होत आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये इव्हेंट किती आहेत सर्व आपण बघणारच आहोत. ठीक आहे, इथे उमेदवाराचं नाव दिलेलं आहे, तर आपला ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे. जी पोलीस भरती 2024 मध्ये राहिली होती तीच भरती आता 2025 मध्ये होत आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी कन्फ्युजन झाले असतील, तर असं कन्फ्युजन होऊ देऊ नका. 2025ची जी पोलीस भरती आहे ते फेब्रुवारी नंतर होणार आहे. 8 ते 10 हजार पदांची भरती होणार आहे. ओके, त्यामुळे तयारी करा. परंतु हे आहे कारागृहासाठी, ज्या कारागृहाचे फिजिकल टेस्ट झाली नव्हती किंवा मैदानी चाचणी झाली नव्हती त्यांच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. आणि विशेष करून पुणे कारागृहाचं हॉल तिकीट आलेलं आहे, तर तुम्हाला टेक्स्ट मेसेज आला असेल तर कशा प्रकारे डाउनलोड करायचं ते सुद्धा मी सांगतो. तुम्हाला वर दिसत असेल अशा प्रकारे महाराष्ट्र साईटवर जा आणि आपल्या ॲप्लिकेशन नंबर असेल तिथं फक्त प्रिंटचा ऑप्शन आला असेल तिथं प्रिंट केलं तर तुमचं हॉल तिकीट ऑटोमॅटिक डाउनलोड होईल. आणि त्याची प्रिंट मारून घ्या, त्याच्या 2 झेरॉक्स करा, सगळं तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर बघा अशा प्रकारचे फोटो वगैरे दिलेला आहे, ईमेल ID, इथं तुमचा मोबाईल नंबर आहे. आणि सगळ्यात वर बघा 2 नंबरलाच हा कुठं होणार आहे त्याचं ठिकाण दिलेलं आहे, म्हणजे तुमचे जे शारीरिक चाचणी होणार आहे ते कुठं होणार आहे, तर हे होणार आहे बघा पुणे पोलीस कमिशनर कवायत मैदान, गणेश खिंड, शिवाजीनगर. अशा प्रकारचं हॉल तिकीट इथं माहिती दिलेली आहे. कोणाकोणाचं हॉल तिकीट आलं नसेल तर त्यांना टेन्शन घेऊ नका. 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या मोबाईलवर मेसेज येऊन जाईल. ठीक आहे, तर बघा आधी उमेदवारांसाठी सूचना दिलेल्या आहेत, ह्या सूचनाच आपल्यासाठी मेन आहे. ठीक आहे, काय आहे बघा, पोलीस भरतीचे ओळखपत्र ॲडमिट कार्ड सोबत असल्याशिवाय मैदानात प्रवेश मिळणार नाही. हॉल तिकीट घेऊन जायचं आहे. तसेच स्वतःची ओळख पटवण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्डची रंगीत फोटो, कलर झेरॉक्स असलेले छायांकित प्रत उमेदवारांकडे असणे बंधनकारक असून सदर प्रत सादर करणे आवश्यक आहे. तर बघा काय म्हणताय, आधार कार्ड आणि पॅन कार्ड रंगीत झेरॉक्स पाहिजे. ठीक आहे, आणि हे ओरिजिनल सुद्धा तुमच्याकडे डॉक्युमेंट पाहिजे आणि प्रत्येकाच्या 2-2 सेट करून घेऊन जा. ओके, नंबर 2 बघा, उमेदवारांनी स्वतःच्या पोलीस भरतीचे ओळखपत्र, ॲडमिट कार्डचे प्रिंट 2 प्रती व अवलोकन अर्जाचे प्रिंटच्या 2 प्रती, तसेच स्वतःचे पासपोर्ट साईजचे फोटो 5 सेमी बाय 4.5 सेमी आकाराचे ऑनलाईन आवेदनावर सादर केलेले 6 फोटो सह उपस्थित. बघा आता हे काय म्हणत आहे, 6 फोटो तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि ॲडमिट कार्डच्या 2 प्रिंट, ॲप्लिकेशन अर्जाच्या 2 प्रिंट, स्वतःच्या पासपोर्ट साईज फोटो त्याचे 6 फोटो घेऊन जायचे आहेत. ओके, आणि नंबर 3 बघा, शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी कागदपत्र पडताळणी सगळे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहेत. ओके, ठीक आहे, माहीत ओरिजिनल घेऊन जा. आणि शारीरिक मोजमाप अथवा मैदानी चाचणी यामध्ये काही तक्रार असमत मैदानावर प्रथम अपील द्वितीय करण्याची संधी मिळेल. ओके, जाऊ दे. सर्व आवश्यक जे प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज भरण्याचा अंतिम दिनांकापर्यंत 15/4/2024 किंवा त्यापूर्वीच्या दिनांकाची कागदपत्रे उमेदवाराने पडताळणीच्या दिनांकाच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. 15/4/2024च्या अलीकडचे तुमचे डॉक्युमेंट पाहिजे बरं का, ह्याच्या पलीकडचे डॉक्युमेंट नाही पाहिजे. आता 2025च्या नाही पाहिजे, हे घेऊन जाऊ नका, जे त्यावेळेस होते तेच घेऊन जा. ठीक आहे. आणि विशेष म्हणजे एवढंच ह्याच्यामध्ये मेन होतं, काय दुसरं काय ह्याच्यामध्ये काय तेवढं विशेष नाही. परंतु तिथं गेल्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला सोबत घेऊन जाताना ॲपल केळी घेऊन जायचं आहे सोबत. ठीक आहे, कारण की एकदा मधात घेतलं तर पुन्हा मग ते 12 ते 2-3 वाजेपर्यंत किंवा त्या विद्यार्थ्यावर डिपेंड आहे की किती वाजेपर्यंत ग्राउंड होईल. त्यामुळे आपण तयारीमध्ये जा. सकाळी 5 वाजता बोलवलेलं आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका सकाळी, कारण की पहिल्यांदा तुमचे 100 मीटर होईल, नंतर गोळा होईल आणि नंतर 1600 मीटर होईल, अशा प्रकारचं त्यांचं नियोजन आहे. आणि मी विद्यार्थ्यांना विचारलं तर त्यांना सांगत होते की पहिल्यांदा 100 मीटर घेतलं, नंतर गोळा घेतला आणि नंतर 1600 मीटर घेतलेला आहे. तर आशा आहे की तुम्हाला समजलंच असेल. आणि जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे, जे पोलीस भरती पावसाळ्यामध्ये झाली होती, परंतु ह्या पावसामुळेच त्यांना काय केलेलं होतं, त्यांच्याकडे अपुरा पोलीस साठा होता आणि त्या मधातच इलेक्शन आल्यामुळे त्यांना काय केलं, कारागृहाची भरती नंतर घेतलेली आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्याची मुंबई कारागृहाची भरती झाली असून किंवा ज्यांची बाकी आहे त्याला सुद्धा हॉल तिकीट आला असेल, परंतु पुण्याची जी कारागृहाची भरती आहे ती आता सध्या चालू झालेली आहे. आणि तुम्ही जर कारागृहामध्ये फॉर्म भरला असेल दुसऱ्या जिल्ह्यामध्ये त्याची सुद्धा नोंद घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा लेटेस्ट अपडेट माहिती होत्या. ठीक आहे. आणि सोबत घेऊन जाताना प्रत्येक 2-2चा सेट करून जा. आधार कार्डचा 2 सेट, पॅन कार्डचे 2 सेट, ॲप्लिकेशन आयडीचे 2 सेट, पुन्हा ॲडमिट कार्डचे 2 सेट आणि विशेष म्हणजे आधार कार्ड आणि पॅन कार्डचे ओरिजिनल सेट घेऊन जा. ओरिजिनल सेट घेऊन जा, परंतु कलर प्रिंट सोबत घेऊन जा. आणि अशा प्रकारे तुम्ही जाऊन आपलं ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत राहू द्या, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. आणि सगळं ग्राउंड वगैरे देऊन टेन्शन घेऊ नका, अभ्यासाला लागा. लगेच एका महिन्यात तुमची परीक्षा होणार आहे किंवा 15 दिवसामध्ये सुद्धा तुमची परीक्षा होऊ शकते, कारण की त्यांना 2025च्या भरतीची तयारी करायची आहे. मे किंवा एप्रिलमध्ये फॉर्म सुटते आणि लगेच एका महिन्यामध्ये तुम्हाला एक सरासरी एक महिना भेटेल आणि लगेच तुमचं ग्राउंड चालू होईल. त्यामुळे अभ्यास करा आणि आपलं नाव रोशन करा, एवढीच माझी इच्छा आहे. आणि एक प्रकारची सदिच्छा म्हणा किंवा आशीर्वाद म्हणा विद्यार्थ्यांच्या प्रती. पुन्हा भेटूया, असून काय अशीच काय अपडेट आली तर पुन्हा नंतर सांगतो तुम्हाला. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, काळजी घ्या. ओके.